उजनी कॉलनी येथील श्रीराम सोसायटीतील श्रीराम मंदिरात अयोध्या येथून आलेल्या श्रीराम अक्षता कलशाचं मंगलमय वातावरणात पूजन करण्यात आलं. यावेळी भक्तगणांची असंख्य गर्दी होती.
श्रीराम मंदिर तीर्थक्षेत्र अयोध्या समिती सोलापूर यांच्या वतीनं सोलापूर शहर आणि परिसरातील सर्व मंदिरांमध्ये अयोध्येवरून आलेल्या मंगल कलशाचं मनोभावे पूजन करण्यात येत आहे. या अंतर्गत उजनी कॉलनी येथील श्रीराम सोसायटीतील रहिवाशांच्या वतीनं मंगल कलशाची श्रीराम जय राम जय जय रामच्या जयघोषात अत्यंत उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी असंख्य भक्तगणांच्या उपस्थितीत राजाभाऊ माने यांनी सपत्नीक या मंगल कलशाचं पूजन आणि महाआरती केली. या प्रसंगी जयदेव सुरवसे, संतोष कदम, सागर मोगळे, सोसायटीचे चेअरमन, सभासद यांच्यासह हिंदू बंधू भगिनी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.